नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वभाव कसा असावा ज्यामुळे लोक तुम्हाला आदर देतील. प्रामाणिक आणि पारदर्शक व्हा. लोक प्रामाणिकपणा आणि पारदर्शकतेचे नेहमी प्रशंसा करतात. जर तुम्ही तुमचे हेतू, कृती आणि निर्णयांबद्दल ठाम असाल आणि प्रामाणिक असाल तर लोक तुमचा आदर करतील. सहानुभूती आणि आदर दाखवा. तुम्हाला जसे वागायचे आहे तसे इतरांशी वागा. इतरांबद्दल दयाळू, सहानुभूतीशील आणि आदर बाळगा. त्यांची स्थिती किंवा परिस्थिती, पार्श्वभूमी काहीही असो. तुमचा शब्द जपा. जेव्हा तुम्ही कोणाला एखादे वचन देता तेव्हा त्याचे पालन करा. तुमची वचने पाळणे आणि विश्वासार्ह असणे हे दाखवते की तुम्ही विश्वासार्ह आहात की नाही. त्याचबरोबर एक चांगले श्रोते व्हा. इतरांना काय म्हणायचे आहे याकडे लक्ष द्या. त्यांच्या आवाजाकडे लक्ष द्या आणि त्यांचे विचार आणि भावनांमध्ये रस दाखवा. एक चांगला श्रोता असल्याने तुम्हाला इतरांना चांगले समजण्यात आणि त्यांचा आदर मिळवण्यात मदत होऊ शकते. तसेच जबाबदारी स्वीकारा. जबाबदारीने वागायला शिका. आपल्या चुकांची मालकी घ्या आणि आपल्या कृतींची जबाबदारी घ्या. इतरांना दोष देऊ नका किंवा सबब सांगू नका. जबाबदारी घेणं हे दर्शवते की तुम्ही जबाबदार आहात की नाही आणि विश्वासार्ह आहात की नाही. त्याचबरोबर आत्मविश्वास आणि ठाम राहा. आत्मविश्वास आणि ठामपणा हे दर्शवू शकते की तुम्ही एक जाणकार व्यक्ती आहात की नाही, तुमच्या निर्णयावर तुम्ही ठाम राहता की नाही. इतरांच्या वेळेचा आदर करा. वक्तशीर व्हा आणि इतरांच्या वेळेचा आदर करा. सतत उशीर होणे किंवा न दिसणे हे अनादर करणारे असू शकते. त्यामुळे वेळेला महत्त्व द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साधे वागणे, ज्यामुळे लोक तुमचा अधिक आदर करतात. त्यामुळे साधं राहमा राहणीमान आणि उच्चसरणी असं वागायला शिका. एकंदरीत प्रामाणिकपणा, सहानुभूती, आदर, विश्वासार्हता, जबाबदारी, आत्मविश्वास आणि विचार हे दाखवून तुम्हाला इतरांचा आदर मिळवण्यात मदत होऊ शकते. माझा हा व्हिडिओ मोटिवेट करणारा आहे. असे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.